नमस्कार. मध्यरात्री बुधगाव येथील एटीएमवर दरोडा, चोरट्यांनी सतरा लाख रुपये केले लंपास. सांगली जिल्ह्याच्या बुधगाव येथील बँक ऑफ इंडियाच्या एटीएमवर दरोडा पडल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. चोरट्यांनी सोळा ते सतरा लाखाची रक्कम लंपास केली आहे, असा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. मध्यरात्रीच्या सुमारास बुधगाव येथील बँक ऑफ इंडियाच्या एटीएम मशीनवर हा दरोडा पडला असून दरोडेखोरांनी एटीएम मशीन गॅस कटरच्या साहाय्याने फोडली आहे. मशीन फोडून त्यामध्ये असणारी रोकड लंपास करण्यात आली आहे. चार दिवसांपूर्वीच मशीनमध्ये वीस लाख रुपये भरण्यात आले होते. या घटनेनंतर सांगलीचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्यासह सांगली ग्रामीण पोलीस घटनास्थळी हजर झाले. याचा पुढील तपास सांगली ग्रामीण पोलीस ठाणे करत आहे.